बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद.
बघा बघा, समोर बघा आव्हाड साहेब.
या गायकवाड साहेब या.
ओके.
पैठणचे तालुका अध्यक्ष.
यानंतर मोर्चाला आपण सुरुवात करत आहोत.
न्याय द्या, न्याय द्या, सरकार आम्हाला न्याय द्या.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची.
अरे कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे न्याय द्या, न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
हमारी है.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? जो जमीन हम सरकारी है, वो जमीन हमारी है. जो जमीन सरकारी है, वो जमीन हमारी है. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
जमीन सरकारी है. न्याय द्या, न्याय द्या. गायरान धारकाचा सातबारा, गायरान धारकाचा सातबारा. न्याय द्या, न्याय द्या.
आम्ही कसत असलेल्या गायरान जमिनीचा सातबारा, आम्ही कसत असलेल्या जमिनीचा सातबारा. जो जमीन सरकारी है, जो जमीन सरकारी है, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आंदोलनाच्या माध्यमातून ज्या काही मागण्या आहेत, हे जमीन गायरान हक्क संघर्ष समितीचे मराठवाडा प्रदेशाध्यक्ष माझे सहकारी आव्हाड साहेब हे तहसीलदार साहेबांना इथं वाचून दाखवणार आहेत. आणि त्याच्यामध्ये काही मागण्या अशा आहेत की आज रोजी ज्या काही गायरान जमिनी ताब्यामध्ये आहेत, त्यांचं ज्या ज्या गायरान जमिनीमध्ये उभे पिकं आहेत, त्या पिकांचा पंचनामा एका महिन्याच्या आतमध्ये या ठिकाणी झाला पाहिजे. नसता नसता आम्ही पुन्हा हे थोडक्यात आंदोलन आणि शांततेत आंदोलन आहे. याच्यानंतर जे आंदोलन असेल ते खूप मोठ्या प्रमाणात उग्र उग्र स्वरूपाचं आंदोलन असेल आणि आम्ही अर्धनग्न आंदोलन या ठिकाणी करू. जर आमच्या उभ्या पिकांचा पंचनामा झाला नाही तर बाकीच्या ज्या काही मागण्या आहेत या मागण्या वाचून दाखवतील आणि नंतर मान्य तहसीलदार साहेबांना भूमी गायरान हक्क संघर्ष समितीच्या वतीने निवेदन देण्यात येईल.
भूमी गायरान हक्क संघर्ष समितीच्या वतीने या ठिकाणी आम्ही अनेक ज्या दिवसाच्या आमच्या प्रलंबित मागण्या ज्या आहेत साहेब, या सर्व मागण्या तुमच्याकडे आम्ही देत आहोत. आमच्या अनेक मागण्या आहेत, त्या मागण्या मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो, कारण हा आमचा आक्रोश आहे. हे कुठलंही आम्ही किंवा माडीसाठी गाडीसाठी भांडत नाही. आम्ही आमच्या ताटातल्या भाकरीसाठी आमचा आक्रोश आहे. तर त्यामुळे आपण काळजीपूर्वक ऐकावं अशी मी संघटनेच्या वतीने आपणास विनंती करतो. आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत, ज्या आमच्या काही भावना आहेत, जो काही आमचा आक्रोश आहे तो सर्व शासनाला आपण सांगावं. नव्याने निघालेल्या गायरान जमिनी हटवण्याचा निर्णय तात्काळ मागे घेण्यात यावा व गायरान धारकांच्या ताब्यात असलेली गायरान जमिनी सरकारने घेऊ नये. गायरान जमिनी नियमाकुल करीत असताना त्यामधील जाचक अटी, उदाहरणार्थ ग्रामसभेचा ठराव, पोलीस स्टेशन FIR copy व इतर जाचक अटी न ठेवता तलाठी व मंडळ अधिकारी यांचा पंचनामा ग्राह्य धरून गायरान जमिनी गायरान धारकांच्या नावे करण्यात याव्यात. गायरान जमिनीवर उभ्या असलेल्या पिकांचा पंचनामा करण्यात यावा. अतिक्रमण करून कसत असलेल्या गायरान धारकांचे पेर पंचनामा दरवर्षी तलाठी व मंडळ अधिकारी यांच्या मार्फत लाभण्यात यावे. इतर शेतकऱ्याप्रमाणे गायरान धारकांनाही आपत्तीमुळे होणाऱ्या पिकाचे नुकसान भरपाई देण्यात यावी. सन 2024 पर्यंत अतिक्रमण करून कसत असलेल्या गायरान धारकाच्या नावे सातबारा उतारा देण्यात यावा. जे गायरान अतिक्रमित असेल अशा गायरान धारकामध्ये कुठल्याही प्रकारची शासकीय योजना राबू नये. सन 1990 प्रमाणे 1990 नंतर च्या गायरान धारकांसाठी GR काढून 1990 नंतरच्या कसत असलेल्या गायरान धारकाच्या नावे तात्काळ 7/12 उतारा करण्यात यावा. गायरान जमिनीत अतिक्रमण करून राहत असलेल्या कुटुंबास घरकुल मंजूर करून वीज जोडणी मोफत करून देण्यात यावी. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी गायरान धारकाच्या नावे एक महिन्यात अहवाल सादर करून 7/12 नावे करून द्या या घोषणेची तात्काळ अंमलबजावणी झाली पाहिजे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.